आज तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज रामनवमी, तुम्हा सगळ्यांना रामनवमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आजचा दिवस सगळ्या ताईंचा खूप गोड आनंदात भरभराटीचा जावो हीच माझी गणपती बाप्पांकडे प्रार्थना. तर चला आपल्या दिवसाची सुरुवात झाली आहे. तर पहिली तर तुळशीला पाणी घालणं, त्यानंतर डबा वगैरे करणं. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आज डब्यासाठी मस्त ढोबळी मिरची केली होती. तर डब्याला काय द्यायचं रोजचा खूप मोठा प्रश्न असतो. तर म्हणजे आपण एक भाजी ना अनेक प्रकारे करू शकतो वेगवेगळ्या पद्धतीने. तर आज मी मस्त कांदा आणि शेंगदाण्याचं वाटण टाकून ढोबळी मिरची केली, खूप छान मस्त टेस्टी. आणि जे खा आवडीने म्हणजे ढोबळी मिरची ज्यांना आवडत नाही ना तेही आवडीने खातात. तर मलाही आवडत नव्हती तरीही मी मस्त म्हणजे मला आवडते ही पद्धत. तर तुम्हाला पूर्ण रे डिटेलमध्ये रेसिपी बघायची का नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मिस्टरांना आहे ना नाकलीच्या पापडाची चटणी लागते डब्यासाठी, तर ती पण केलेली होती. आणि टी व्हीवरती आज ना श्रीराम प्रभूंचे गाणे लावलेले होते. तर सगळ्या ताईंना गुड मॉर्निंग करा, रामनवमीच्या शुभेच्छा द्या. आई तुमचा चहा देत होते.
हो. Good morning.
मराठीत मराठीत
सगळ्यांना राम सगळ्यांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा.
हो.
Hello, Good morning.
good morning. आम्ही चाललोय गावाला.
आम्ही चाललोय बाटावर.
नाही गावाला.
आमच्या घरी.
आमच्या घरी.
आई पण तयार झाले आहे आणि
आज जत्रा आहे आमच्या गावची.
आम्ही चाललोय आता गावी. तर चला मस्त घरातलं सगळं आवरलंय आणि मी मस्त तयार झाले. मस्त घरातलं आवरलं आणि मी मस्त तयार झाली आहे, साडी वेअर केली आहे. तर आम्ही चाललोय आमच्या घरी गावाकडच्या. आज तिकडे जत्रा असते ना, रथ वगैरे येतो. तर चला तुम्ही पण बघा आमच्या गावाकडची यात्रा. गावाकडची यात्रा म्हणजे खरंच खूप छान असते ना. तर चला तुम्ही या सोबत आमच्या. तर आता आम्ही चाललो आहे कुंदेवाडीला आमच्या जुन्या घरी गावाकडच्या. तर चला तर दरवर्षी इकडे रामा रामप्रभूंचा रथ निघत असतो. आणि आता माझं औक्षणाचं ताट वगैरे सगळं काही तयार केलेलं होतं. तांदूळ किंवा गहू देतात ना, तर तांदूळ घेतले होते, नारळ पण घेतलेले होतं. चला आता ना म्हणजे आमच्या घराकडे येत असतो, पण आम्ही थोडंसं लेट आलो, त्यामुळे थोडंसं पुढं जायला लागलं आम्हाला. आणि बारा साडेबारा वाजता ना श्रीरामप्रभूंचा जन्मसोहळा पण असतो मंदिरामध्ये, गाणे वगैरे चालू असतात म्हणण्याचं, ते पण तुम्हाला बघायला भेटेल. आणि इथे ना तर माझ्या जाऊबाई, माझ्या सासूबाई पण आलेल्या होत्या, लहान सासूबाई.
हे बघा, तर देवीचा जगदंब मातेचं प्रसन्न तर हा रथ निघालेला होता. इथे सगळेजण ना रथाला ओवाळण्यासाठी चाललेले होते, भरपूर गर्दी होती. तर आई पण ओवाळ आईंनी पण ओवाळलं, मी पण ओवाळलं, माझ्या जाऊबाई सासूबाईंनी पण ओवाळलं इकडे. आणि आता आमच्या सिन्नरची ही यात्रा असेल तीही नक्की बघा, खूप धूमधडाक्यात असते. तेव्हा पण रथ खूप म्हणजे असतो आणि खूप गर्दी पण असते, ते पण तुम्हाला बघायला भेटेल. तर इथे सगळ्यांनी नारळ वगैरे फोडले आणि आम्ही पण इथे दर्शन घेतलं. तर म्हटलं चला the late आलो पण दर्शन झालं, रथ ओवायला भेटला. आणि त्यानंतर असं म्हणजे त्या आमच्याच गावामध्ये ना बालाजीचं मंदिर आहे. मागे पण एकदा व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. तर मंदिरामध्ये श्रीराम प्रभूंचे गाणे पण चालू होते, ऐकले ना. तर आम्हीही ते पूजा केली. तर दोघींनीही आम्ही ना पाया वगैरे पडलो इथे. आणि त्यानंतर माझ्या लहान सासूबाईंच्याही घरी आलो. तर म्हणजे आता बऱ्याच दिवसातून आम्ही आता गावी जात असतो. मागे पण एकदा आलो होतो, ताई आले होते तेव्हा. आणि ननंदबाई गेल्या का गावी? तर हो, ननंदबाई ना त्या घरी गेल्या. तो व्हिडिओ पण शूट केलेला होता, पण सग माझे काही इकडून काही व्हिडिओ डिलीट झाले ना, त्यामुळे मला तो काही टाकता नाही आला. आणि हे बघा, तर आता आम्ही निघालो आहे घरी. हे बघा, श्रीराम प्रभूंचं लक्ष्मण सीता माता यांची मूर्ती पण आहे तिथे. तर आता जन्मसोहळा पण होणार होता बारा साडेबाराच्या दरम्यानमध्ये, गाणे वगैरे पण चालू होते. आणि त्यानंतर कार्यक्रम पण होता छोटासा, पण आम्ही नाही थांबलो.
हा ना.
माझ्या सासूबाई, माझ्या जाऊबाई, आई, सई, आम्ही आत्ताच आलोय रथ वाळून आणि दर्शन करून देवीचं आणि बालाजीचं मंदिर आहे आमच्या गावामध्ये. आणि यात्रा संध्याकाळी असते, आता सकाळी रथ निघतो. तर खूप गरम होतंय आता. चला आता आम्ही दुसऱ्या जाऊबाईंच्या घरी जाणार आहे.
अगं पहिले आपण आपले तुमचे.
तर माझं सासरघर म्हणजे कुंदेवाडी. तर आत्ता आम्ही ना सईच्या शाळेसाठी आणि आमचे पापडाचे ऑर्डर असतात त्यासाठी सिन्नरला आलेलो आहे. नाही तर आमचं मूळ गाव म्हणजे कुंदेवाडी. तर सिन्नरपासून येणं थोड्याच अंतरावर आहे. तर माझ्या सासूबाई सगळ्यांसाठी लिंबू पाणी करत होत्या. आणि आमची फॅमिली, सासरची फॅमिली पण खूप मोठी आहे, मस्त आहे. तर म्हणजे माझे सासरे मिळून ते पाच भाऊ आणि एक बहीण अशी आमची मोठी फॅमिली आहे. आणि सगळ्यांचे मुलं, हे बघा माझ्या जाऊबाईंचे मुले सगळे तुम्हाला हाय करताय, नमस्कार करताय. आणि लहान मुलं म्हटले की थोडेसे खोडकर असतातच ना. तर चला सगळेजण हाय करत होते. आणि इथे छान मस्त असं आहे ना वासरू बसलेलं होतं झाडाखाली, खूप भारी वाटत होतं. म्हटले चला तुमच्यासोबत पण शेअर करू. आणि हे माझ्या दोन नंबरच्या सासऱ्यांचं घर आहे, जे की कीर्तनकार आहे. तर तिथे आम्ही गेलो, तिथे पण बसलो आणि आम्ही सगळे एकमेकांच्या पाया पडत होतो. आज उपवास आणि बऱ्याच दिवसातून गेलो ना. तर चला, तर ह्या पण माझ्या जाऊबाईचा आहे आणि हा माझा पुतण्या आहे. तर पुतण्या आणि पुतणी आमची भरपूर अशी मोठी फॅमिली आहे, हॅप्पी फॅमिली खूप छान आहे. आणि जेव्हा पण कार्यक्रम असतो ना, आम्ही सगळेजण एकत्र येतो, तेव्हा पण तुम्हाला सगळी फॅमिली बघायलाच भेटेल. तर ह्या आहे ना, तर ते आपल्या यूट्यूब फॅमिलीमधल्याच ताई आहे, त्यांना पापड घ्यायचे होते, तर त्यांना मम्मीलाही भेटायचं होतं. तर मग मी इकडे चाली. तर चला, तर बऱ्याच ताई तर बऱ्याच ताईंनी काल कमेंट केलं की मम्मीचे घरचेही व्हिडिओ दाखव, निगेटिव्ह कमेंटकडे लक्ष देऊ नको. तर चला, आपलं खूप म्हणजे खूप ताईंनी क मम्मीला बघायचं असतं, साक्षी बहिणींना बघायचं असतं. तर मी शेअर करत राहील तुम्हाला सगळे काही. आता इथं गॅलरीत बसून काय करायचं?
बसून हवा खायची.
हं, हवा खायची. <laughs> कशी कशी हवा कशी खायची सांग ना. <laughs> बसा. माझा अवतार बघ कसं झालंय. सई अजिबात आराम करू देत नाही, स्वतः पण झोपत नाही दुपारची. आणि आज म्हटलं चला आज गावावरून आले, सगळं काम सकाळी लवकर आवरलं होतं, म्हटलं थोड्या वेळ झोपू. पण सईचं कधीच चाललंय गॅलरीत चाल, मला गरम होतंय. आणि अजिबात गरम होत नाही बघा इथे <laughs> फॅन वगैरे लावल्यावर काही गरम होत नाही. गॅलरीत मस्त हवा आहे म्हणते, चल चल. आणि हे बघा, आणि गॅलरीत आल्यानंतर काय करते ती, खूप तुळशीची पानं खाते सई, खूप तुळशीची पानं खाते. म्हणजे तुळशीला अजिबात पानं ठेवत नाही. हा बघा कशी तुळस करून ठेवली बघा. का ग सई? सई तुला तुळशीची पानं एवढे आवडतात?
हो बोलावं.
नाही म्हण पोटात त्यांना
हा, पोट नाही दुखत का याच्याने? चांगलं असतं का? तू सांग बरं सगळ्या ताईंना.
चांदास
तुळशीची पानं खाणं कसं असतं?
छान एकच जमल.
एकच नंबर असतं का? काय होतं काय होतं? घ्या म्हणा, मी रोज खाते म्हणा रोज. तुळशीचे खा पानं खाणं पण चांगलं असतं. तर आम्ही पण काही बोलत नाही, पण तुळशीला अजिबात पानं ठेवत नाही सई. भरपूर तुळशीची पानं खाते, रोज खाते रोज. हे बघा कशी चावून चावून खाते बघा, बघा त्या मुलीचे नाटकं बघा. सगळ्या ताईंना सांग ना सई.
मम्मी याचे बाप्पाने पाणी.
हां हा. तर आता आहे ना सई आणि माझं थोड्याशा तिथे गप्पा वगैरे झाल्या. सईचं थोडं खेळणं झालं आणि नंतर कंटाळली. तर तिला आवडतं गॅलरीमध्ये बसायला, तर आईन त्या बसत असतात, पण आई बाहेर गेले होते तोपर्यंत मग मी बसली आणि आई आता आल्या होत्या तर कप्पे वगैरे आवरत होते तोपर्यंत म्हटलं चला आज आपल्याला पालकची पालक पुऱ्या करायच्या आहे. तुमच्यासोबत पण मी रेसिपी शेअर केलेली आहे. तर पालकाची भाजी ना मस्त थोडीशी चिरून घेतली, स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतली आणि आता कढईमध्ये पाणी टाकून त्यामध्ये टाकलेली आहे थोडी शिजण्यासाठी. आणि इकडे आईंचं कप्पे वगैरे आवरायचं चालू होतं आणि आपल्या सईची मध्ये मध्ये लुडबुड चालूच असते प्रत्येकांच्या. आणि लहान मुलांची लुडबुड ही आवडते, कारण लहान मुलांचे लु लुडबुड करता करता त्यांचे हे बोबडे बोल तर मस्त करमणूक होऊन जाते. आणि हे बघा मला आता घर झाडायचं होतं, कशी करते ना, तर भरपूर म्हणजे एकदम नौटंकी आहे सगळ्यांची लाडकी सई. तर चला आता मी घर वगैरे झाडून घेते. पाच वाजलेले होते. तर आपलं हे दुपारचं काम असतं ना, तर झाडझूड करणं, दुपारची जेवणाची भांडी व भांडी वगैरे लावणं, तर ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आपल्या साड्यांच्याही भरपूर अजून तुम्हाला काही रील येण्याच्या बाकी आहे, भरपूर काही आपल्या डेली यूजच्या साड्या आणलेल्या आहे त्या पण तुम्हाला दाखवेल. तर घर वगैरे सगळे काही झाडून घेतलं आणि मी पण फ्रेश झाले. आणि आता मी पण माझं थोडंसं आवरून घेते. आपण आवरलं ना आपणही फ्रेश असतो ना. तर मी सगळं काही आवरल्यानंतर आता पालकपुरी करूया.
चला मस्त छान रेडी झाले. तर साडेपाच वाजले, तर झाडझूड वगैरे आपली सायंकाळची कामं जी असतात झाडझूड करणं, सायंकाळच्या आत म्हणजे सहा वाजेच्या आत झाडझूड करायची घराच्या घराची, कारण लक्ष्मी येण्याच्या वेळेस झाड म्हणजे घराला झाडू वगैरे मारायचं नसतो, तर त्याच्या अगोदरच आपली घराची झाडझूड वगैरे करून घ्यायची. तर भरपूर काही धूळ असते, दिसत नाही डोळ्यांना, पण भरपूर काही असतं. तर चला, आणि आज आपण छानपैकी मस्तपैकी पालकपुरी करणार आहोत. तर तुम्हाला पण दाखवते मस्तपैकी नाश्ता. तर आपण छान मस्त गरमागरम पालकपुरी, माझ्या सईला आहे ना पालकची भाजी खूप आवडते, तर म्हटलं चला आज पालकपुरी करू. आणि पालकाची भाजीसाठी पण ठेवलेली पालक, म्हणजे मोठी जुडी होती त्या दिवशी आणलेली. तर उन्हाळ्यामध्ये जास्त पालेभाज्या पण भेटत नाही आणि भेटलं तरी खूप महाग भेटतात. तर मेथीची भाजी पण तीस रुपयाला वीस रुपयाला झालेली आहे. आणि असं म्हणजे ही पावसाळ्यामध्ये थोडं स्वस्त होतं, कारण उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर वगैरे खूप महाग आहे आणि लिंबू तर खूपच जास्त महाग झाले, दहा रुपयाला एक लिंबू आहे. आणि उन्हाळ्यामध्ये कसं लिंबू पाणी करतो आपण भरपूर काही, त्यामुळे जास्त महागाई होत जाते. तर चला आता आपण मस्तपैकी करणार आहोत पालकपुरी आणि रात्रीचा मेनू पण काय होणार आहे सगळ्यांना व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर पालकपुरीसाठी मी ना दोन तीन हिरव्या मिरच्या, दोन तीन लसणाची पाकळी आणि जी पालकाची भाजी आपण थोडी उकडून घेतली होती ना ती, तर आता मिक्सरमध्ये आपण ही बारीक पेस्ट करून घेणार आहे. तर एक दोन वेळेस मी पेस्ट केली, पूर्णपणे बारीक करून घ्यायचे ही सगळे काय पालकाची भाजी. आणि पालकची भाजी पण आपण ह्याच प्रकारे करतो ना, तर पूर्णपणे मिक्स म्हणजे मिरची वगैरे दळून घेतो. आणि आता गव्हाचं पीठ घेतले, जेवढ्या आपल्याला पालक पुऱ्या करायच्या आहे ना तर आपल्याला पेस्टच्या अंदाजेनुसार, तर जास्तही पालक म्हणजे पीठ घेतलं, पालकाची भाजी थोडी घेतली ते त्यालाही टेस्ट लागत नाही. आणि मी थोडी पालकाची भाजी थोडी एक्स्ट्राच घेतली होती, मला आवडते. आणि चवीपुरता मीठ आणि आपले सफेद तीळ टाकलेले होते. तर ती टाकल्याने ना त्याला मस्त टेस्ट पण येते आणि छान पण लागते आणि दिसायलाही सुंदर वाट दिसतात तर पालकपुऱ्या अशा म्हणजे सफेद तीळ वरतून येतं ना भारी वाटतात. आणि त्यानंतर आपण जिरे पण टाकू शकतो, पण मी नव्हते टाकलेले जिरे, तर टाकू शकतात. किंवा आपण जेव्हा पालकाची भाजी दळतो ना तेव्हा त्यामध्ये पण जिरे टाकू शकतो दळण्यासाठी. आणि आता हे सगळं काही थोडंसं पाणी टाकून ना मी सगळं काही असं मिक्स करून घेते, ज्याप्रमाणे आपण कणिक मळतो ना त्याप्रमाणे. आणि आई आणि मीच होते, तर आई आणि माझ्यासाठी चहा पण ठेवलेला होता मी.
तर चला पालकपुरीसाठी ना पीठ पण आहे ना मग भिजून ठेवलंय, तर ते थोडंसं वेळ भिजू देते, तोपर्यंत आम्ही चहा घेतो आणि मिस्टर पण येतील. मग मिस्टर आल्यावर मस्त आम्ही गरमागरम पालकपुरी करू. तर चला सगळेजण या चहा घ्यायला मस्त गरमागरम. आई आणि मीच आहे, तर आम्ही दोघीच चहा घेतो. चला, ज्याप्रमाणे आपण पुऱ्या करतो त्याप्रमाणे मी पुऱ्या केल्या. कृती बघितलीच. मिस्टर पण आले होते. मिस्टरांनी येताना पनीर घेऊन आले होते, कारण आपल्या लाडक्या सईनी कॉल करून सांगितलं होतं येताना पनीर घेऊन या. आणि भरपूर बोलायला लागली आहे सई, आणि रोजचं आहे तिचं. तर पप्पा आले की कुठेतरी लपायचं आणि पप्पांनी शोधायचं. मुलगी कशी पप्पाची खूप लाडकी असते आणि ती पप्पा येण्याची खूप वाट बघते. तर आता मिस्टर पण आले होते, तर म्हटले आता तुम्ही पण आता गरमागरम पुरी वगैरे खा, फ्रेश वगैरे व्हा. तर चला मस्त अशी खूप टेस्टी अशी पालक पुरी झालेली होती. तुम्हीही नक्की रेसिपी ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे असं काहीतरी खाऊशी वाटले की असं थोडंसं तर आपण करू शकतो ना पालकपुरी. तर पनीरची भाजी पण आता करायची होती, पण नंतर आहे ना पालकपुरी एवढी छान झाली होती, सगळ्यांनी पोटभर खाल्ली आणि त्यानंतर मग थोडीशी भूकमोड झाली. थांब ना, डिश घेऊन जाई, थांब तुला आणि आजीला.
तोणाला खाईल मला.
नाही तू खाय ना बाबड्या. कशी झाली मला सांग.
एक नंबर.
आ <laughs>
एक.
अरे बापरे, दादा आला शाळेतून, दादा शाळेतून आला.
तुम्ही आजी तू खा, असं फिरून फिरून खाणार आहे का?
आमचं चाललंय खायचं का? आम्ही गरम गरम खातो आहे ना. दादा आला शाळेतून, दादा आला शाळेतून आता.
हे बघा
मग हात पाय धुवा, कपडे बदला.
छान मस्त आपली नागलीचे पापड तळलेले, मस्त कुरडई तांदळाचे पापड. चला आता मस्त गरमागरम पालकपुरी खाते आणि खूप छान झाली, गरम गरम खाऊन बघितली होती. आणि आता मिस्टर पण आले ड्युटीवरनं, त्यांना पण देते. तर कुरडई पापड पण तळलेली आहे, काल नागलीचे पापड केले ना आम्ही, केले केले की दुसऱ्या दिवशी तळतो. तर चला बाय. तर मिस्टर पण फ्रेश झाले आणि आता आम्ही सगळी मिळून पालकपुरी खाणार. आणि म्हणजे माझे सासरे, तर काही त्यांच्या कमेंट होते की तू म्हणजे सासऱ्यांना मामा का म्हणते, तर आमच्याकडे ना सासऱ्यांना मामा म्हणतात आणि सासूबाईला आत्या म्हणतात. पण मी आईंना आहे ना माझ्या सासूबाईंना आईच म्हणते. म्हणजे आता मग काही मम्मी म्हणतात, काही आई म्हणतात, पण पूर्वी ना आमच्याकडे ना म्हणजे सासऱ्या आणि सासूबाईंना आहे ना आत्या आणि मामाच बोललं जायचं. त्यामुळे तर मी मामांना मामा बोलते, आईंना आईंना आई बोलते. तर चला बऱ्याच त्यांनी खूप छान छान कमेंट केल्या आहे, खरंच सगळ्या ताईंचे thank you so much. आणि तुळशीपाशी दिवा लावला आहे. तर चला पालकपुरी खूप छान मस्त झाली होती. तर पालकपुरीने खूप जास्त असं पोट भरल्यासारखं झालेलं आहे. म्हणजे उन्हाळ्यात कसं असतं हो, काही खाल्लं का भरपूर पाणी पितो, दिवसभर आपण पाणीच पित असतो, त्यामुळे ना भूक नसते जास्त काही. आणि आता माझी सायंकाळची पूजा वगैरे झालेली आहे आणि पनीरची भाजी करायची होती, पण आमचा मेनू चेंज झाला आहे कारण भूक नाही जास्त. आणि मग सगळे बोलले की आपण आज डाळ भात करूया, थोडंसं हलकंसं खाऊया आणि उद्या पनीर करू, म्हणून आमचा आता चेंज झाला आहे. आणि हे बघा टी व्हीवरती देवीचे गाणे चालू आहे.
तर डाळ भात आणि बटाटे, उकडलेले बटाट्याची चटणी आणि साधी पुरी असा आमचा मेनू ठरला. कारण आता तेल होतं कढईमध्ये, तर मग पोळ्या करण्याऐवजी मग आईन त्या बोलल्या की आपण गरमागरम पुरीच करूया, कारण काही पालकपुरी पण तळायच्या बाकी होत्या, कारण मामा नव्हते ना त्यामुळे. तर चला, तर इकडे ना आता सई बघा, आई ना मला पुऱ्या ना थोड्या लाटून देत होत्या आणि आपली सई गोळा करून माझ्याकडे आणून देत होती डिशमध्ये पुऱ्या तळण्यासाठी. आणि इकडे आता मी पुऱ्या वगैरे तळून घेते आणि गरमागरम पुऱ्या, म्हणजे बाकीचा स्वयंपाक झालेला होता, चटणीच बाकी होती. म्हटलं आता म्हणजे आपण कढईमध्ये तेल काढून घेतल्यानंतर त्यामध्ये टाकून देऊ असं. तर इकडे ना कढईमध्ये मी पुऱ्या वगैरे तळले आणि त्यानंतर त्यामध्ये सुकी बटाट्याची चटणी केली. आणि सई बघा, सईला पण कामाची भरपूर काही आता आहे ना अशी काम करायला <laughs> आवडतं, आम्हाला आणून देते. तर पुऱ्या वगैरे आई लाटून देत होते, तर ती मला आणून पण देत होती. आणि इकडे न्यूजपेपरवर मी टाकत होते. तर आता लगेच तळून वगैरे झाल्यानंतर देवाला नैवेद्य वगैरे दिला, आम्हीही जेवण करून घेतलं. तर चला आता आमचं जेवण झालं, किचन क्लीन झाला आणि चेहरा वगैरे धुतला, कारण स्वयंपाक करताना काही तेलकट वगैरे उडलं ना तर चेहऱ्यावर चेहऱ्यावरती सगळं काही बसतं, गरम पण होत होतं. तळण्याचं काम म्हटलं की भरपूर वेळ जातो, गरम होतं. तर चला मग आमचं जेवण झालं, नैवेद्य वगैरे दाखवलं. तर इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला का कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.